अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्षांचाच आमदार होणार असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. माझ्यासोबत सध्या अपक्ष उमेदवार आहेत मारूती मेंगाळ. दादा, अपक्षांचाच आमदार अकोले विधानसभा मतदारसंघात होणार असं बोललं जातंय, काय नक्की भावना?
नाही, उमेदवार हा उमेदवार असतो, जो पक्षाचा उमेदवार असतो त्याला सुद्धा मत देणार ही जनता असते आणि अपक्ष सुद्धा जो उमेदवार त्याला सुद्धा मत देणार ही सर्वसामान्य जनताच असते. आणि म्हणून पक्षापेक्षा आता या मतदारसंघामध्ये व्यक्तीची निवड होईल आणि सगळी लोक आपल्यावर विश्वास राहतील असं आम्हाला वाटतंय. परत आलो.
मारुती दादा, काय सगळं वातावरण आहे? बहुमताचा आकडा तुमच्याकडे आहे का?
आपल्या मतदारसंघामध्ये नवरंगी अशा प्रकारचं इलेक्शन झालेलं आहे. त्यापैकी आम्ही मुख्य 5 स्ट्रॉंग उमेदवार ज्याच्याकडे मतांचा बेस आहे आणि म्हणून या 5 जणांमध्ये मतांच्या विभाजनामध्ये आम्हाला 100% आमची सगळी मतं आमच्यावर राहतील. गोरगरीब लोक एका बाजूला आणि पुढारी एका बाजूला अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. आमचा विजय 15 ते 20 हजार मतांनी 100% होईल, आमच्या त्याबद्दल काही शंका राहिलेली नाही.
आपला जो आदिवासी समाज बांधव आहे ते शेवटच्या क्षणी कोणी जर पैसे दिले तर ते विकले जाऊ शकतात अशी खूप मोठी शंका आहे.
असं आता ह्या वेळेस असं यावेळेस होणार नाही.
त्याचा फटका तुम्हाला बसेल?
मुळात या सगळ्या सर्वसामान्य लोकांनी मला उभं केलं, ही निवडणूक त्यांनी हातात घेतली, त्याच्यामुळं त्यांना किती लोकांनी काही चुकीचे प्रलोभन दाखवायचा प्रयत्न जर केला तर लोक त्याला बळी पडणार नाही. उलट जे लोक आमच्या लोकांना फितवतात, आमचे लोक त्याला सांगतात 40-50 वर्ष आम्ही तुमचं ऐकलंय, आता गडबड करायचं नाही, आता आमचं ऐका, नाही तर मग आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही, असं हक्काने लोक सांगतात.
आता म्हणजे अंतिम टप्पा आहे, मारूती मेंगाळ शेवटच्या क्षणी कोणाला पाठिंबा देऊ शकतात का?
अजिबात नाही. आम्ही निवडणूक लढून जिंकण्यासाठी आम्ही निवडणूक लढवलेले, पाठिंब्याचा प्रश्न निर्माण होत नाही. उलट आम्हाला सगळ्या लोकांना विनंती आहे, तुम्ही आमच्यावर राहा, आपल्याला दिवस चांगले, 100% आपला विजय होणार आहे. मी तुमच्या सगळ्यांचे कामं करतो, तुम्ही <coughs> म्हणाल ती कामं आपण करायला तयार आहे.
हे सगळं होत असताना आता सध्या तुम्ही मगाशी सांगितलं की कोणताही पुढारी तुमच्या बरोबर दिसत नाही, हे सगळे पोरं आहेत, काय बरं गावागावात आम्हाला त्या पोरांच्या माध्यमातून बूथ लावलेले दिसतील का? काय
उद्यापासून आपली बूथ यंत्रणा ही सक्षम होईल, प्रत्येक बूथ केंद्र आपलं बूथ लागेल.
आणि काही जण असे म्हणतात की मारूती मेंगाळ यांच्याकडे बूथ लावायला पैसे नाहीयेत, मग बूथ लागणार का?
पैसे असले तरच बूथ लावते, असं काय नाही. पैसे नसेल मी निवडणूक लढली आणि शेवटच्या टप्प्यात मी आलेलो आहे. आमच्या कार्यकर्त्याला माझ्याकडून कोणत्या प्रकारची अपेक्षा नाही. लोक बिगर पैशाचे आणि बिगर यंत्रणेचे बुथावर थांबतील आणि आपल्याला मदत करतील, सर्वाधिक मतं आम्हाला मिळवून देतील. आणि बुथाचा प्रश्न मी सांगतो, सध्या या मतदान प्रक्रियेमध्ये ज्या चिठ्ठ्या असतात बीएलओच्या मार्फत प्रत्येक मतदारापर्यंत आपली आपली यादी, आपली आपली चिठ्ठी घराघरापर्यंत गेली. त्याच्यामुळं बूथ पाहिजे मगच मतदान निघतं किंवा मतं करतात असं काही नाही. मतदार हा हुशार आहे, त्याचा नंबर, त्याची चिठ्ठी त्याला घरपोच झालेली आहे. ती चिठ्ठी घेऊन मतदार मतदान केंद्र येईल आणि सगळ्यांच्या बाबतीमध्ये चांगला कोण आहे, आपुलकीचा कोण आहे, प्रेमाचा कोण, त्यासाठी आपली सगळी निवड करतील आणि लोक मला मतदान करतील असं आम्हाला विश्वास आहे.
जे सध्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख उमेदवार आपण मानत होतो 1-2 नंबरचे, त्यामध्ये तुमची नक्की काय त्या लेवलला तुम्ही याल का?
मी तुम्हाला
त्या लेवलला म्हणजे येण्यासाठीच बहुमत आहे?
लेवलचा विषय राहिला नाही. निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेले. निवडून यायच्या जो विनर असतो आपल्या मतदारसंघात त्याला 45,000 ज्याला मतं पडतील तो आमदार होईल. आमचं गणित 55 ते 60 हजार मतांपर्यंत गेलेलं आहे. या निवडणुकीमध्ये या तालुक्यातली मायबाप जनता सर्वसामान्य आपल्याला मतदान करतील आणि या तालुक्याची संधी, सेवा करण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून देतील, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
बरं, काय बरं आता सगळे तुम्ही अकोलेच्या ह्या बाजारपेठेतून फिरतायत, कसा प्रतिसाद आहे बरं?
माझे 15-20 वर्ष अकोले शहरामध्ये गेलेले. माझं कॉलेज इथं झालंय, मी राहायला अकोल्यात आहे आणि म्हणून अकोल्यातले जे काही व्यापारी वर्ग आहे, अकोल्यातले जे काही सगळे दुकानदार वर्गातले जे काही बंधू भगिनी आहे, त्यांच्यावर माझं खूप वेगळं रिलेशन आहे. एक जिव्हाळ्याचं नातं आहे, आपुलकीचं नातं आहे. खूप वर्ष मी ह्या लोकांमध्ये राहिलेलो, व्यापाऱ्यांमध्ये, छोट्या टपरीधारकापासून तर मोठ्या हॉटेल व्यावसायिकापर्यंत हे सगळी लोक मला ओळखतात, मला मानतात आणि म्हणून या बाकीच्या नेत्यांपेक्षा मारूती मेंगाळ आपल्याला मदत करेल, जीव लावेल, इतर नेत्यांसारखं धावणार नाही, अशा प्रकारची भावना या सगळ्या लोकांमध्ये बघायला मिळते.
आपली जी शेवटची जी मुलाखत झाली त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की मला थांबवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, काही फोन आले, आता काही फोन येत आहेत का तुम्हाला?
आता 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 कोणी फोन करत नाही. सर्वसामान्य जनता ही आमच्या बरोबर आहे. आता लोक निवडून का असेल असे सगळे लोक प्रयत्न करतात. नमस्ते, बरं आहे.
काय बरं आता हे सगळे कार्यकर्ते भेटतायत, काय बरं मारूती मेंगाळच का नक्की?
या, या. ही सगळी ही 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 सगळी सर्वसामान्य जनता आहे, जीवाभावाची लोक आहे. पुढाऱ्यांनी गोरगरिबांचे प्रश्न सोडवले नाही, गोरगरिबांचा विकास झालेला नाही आणि म्हणून हे लोक आता म्हणतात आता श्रीमंतांचा नको तर गरिबांचा आमदार करा, मारूती मेंगाळ निवडून द्या, ते का किमान तो काम तरी करेल, अशी भावना या सगळ्यांमध्ये बघायला मिळते.
आपण फक्त हे दारूचं दुकान आहे, खूप मोठी गर्दी आहे तिथे, तर आपल्या युवकांना काय नक्की संदेश द्याल बरं आदिवासी समाजाचा?
मी या सगळ्या गोष्टींपासून आपण लांब राहा, याला बळी पडू नका, योग्य माणसाची निवड करा, तुमचं कल्याण होईल.
काय पुन्हा एकदा माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, काय आव्हान कराल सगळ्यांना?
अकोले तालुक्यातल्या मायबाप जनतेला मी या निमित्ताने विनंती करतो का अकोले तालुक्यातल्या मायबाप जनतेची मला सेवा करायची आहे. खूप प्रश्न प्रलंबित आहे, तुमचे प्रश्न मला सोडवायचे, तुम्हाला सहकार्य करा. एक एक प्रश्न तुम्ही म्हणाल तो प्रश्न, तुम्ही म्हणाल ते काम मी करेल, त्याच्याबद्दल शंका बाळगू नका. मला सहकार्य करा, मी तुम्हाला जीव लावतो सगळ्यांना. मी इतर नेत्यांसारखं तुमच्यावर धावणार नाही, रागावणार नाही, तुम्हाला हाणणार नाही, मारणार नाही. या सगळ्या गोष्टी मी जपन, तुम्हाला सगळ्यांना सांभाळेल, एवढं मी या निमित्ताने शब्द देतो. उद्या 20 तारखेनंतर 20 तारखेला मतदान आहे. सफरचंद हे आपलं चिन्ह आहे. सगळ्यांनी सफरचंद चिन्हासमोरील बटन दाबून या मतदारसंघामध्ये गरीब कुटुंबातला ना राजकीय वारसा ना पैसा ना संपत्ती ना अडका तरी देखील सुद्धा आमदार होतो, ते आमदार तुम्ही सगळेजण करा आणि या महाराष्ट्रामध्ये एक नवा इतिहास रचा की गरीब कुटुंबातला माणूस सुद्धा आमदार होतो. जनता सोबत असले तर काही त्याच्यामध्ये चिंता करायची नाही.
काल परवा एक विद्यमान आमदारांचा व्हिडिओ व्हायरल झाला व जे विरोधी आहेत त्यांना महाविकास आघाडीचे त्यांचे देखील दोन फोटो व्हायरल झाले, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
ही संधी आहे लोकांना का याच्यातून निवड करा. ही सगळी लोक तुमच्या फायद्याचे नाही, तुमच्या तोट्याचे आहे. या बाकीच्यांच्या नादी लागून सगळ्यांचं वाटोळं झालंय. तुम्ही यांच्या फंद्यात पडू नका. 1% सुद्धा या लोकांमुळे आपल्याला फायदा होणार नाही. गरिबांचे प्रश्न, बाकी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर मित्रांनो मदत करा. मी प्रामाणिकपणे तुमची सेवा करायला तयार आहे.
तुम्ही मुलाखतीसाठी आम्हाला वेळ दिला, खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी महाराष्ट्र ऑनलाईन साठी आदेश वाकळे, अकोले. निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.